गोंदिया वनपरिक्षेत्राच्या हद्दीत एका मादा अस्वालने तीन बछड्यांना जन्म दिला आहे. ही बाब जंगलाच्या जवळ काम करत असलेल्या वनमजुरांना लक्षात आली. त्या माहितीच्या आधारे वनविभागातील अधिकारी व कर्मचारी या विषयाची दक्षता घेत परिसरातील जनतेला सतर्कतेचा इशारा देऊन संबंधित ठिकाणापासून दूर राहण्याचे माहिती तेथील जनतेला देण्यात आली. या घटनेमुळे वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने गोंदियालगतच्या जंगल परिसर वन्य प्राण्यांसाठी सोयीस्कर ठरतो आहे. त्यामुळे वन्यजीव प्राण्यांबद्दल परिसरातील जनतेने सतर्कता बाळगून राहणे गरजेचे आहे, असे वनपरिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक यांनी सांगितले.
काय सांगणार, आपल्या परिसरामध्ये अस्वलाने बच्चांना जन्म दिला आहे अशी माहिती आहे.
गोंदिया वन परिक्षेत्र हा जंगलाने वेढलेला आहे. त्याच्यामुळे जंगलाच्या बाजूला अनेक वन्य प्राणी वास्तव्यास आहेत व वावरत आहेत. त्यामुळे ही नैसर्गिक बाब आहे की कुठलेही जे वन्य प्राणी आहे, ते वाघ असेल, बिबट असेल किंवा अस्वल असेल, आणि निश्चितच जंगलात त्यांचं पिल्लांना जन्म देणे वगैरे ही नैसर्गिक प्रक्रिया चालूच असते.